ओम बाळूमामा नमो नमः. प्रेमळ भक्तांनो, असेच बाळूमामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या संदेशाला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये आत्ताच टाईप करा, हे गुरुमाऊली तुम्ही आमचा पाठीराखा आहात असे नक्कीच टाईप करा. योगात कष्ट फार या जू नक्की युगात जो साधने अशक्य प्रायच आणि कर्मात तर अभिमान असतो आणि वाटतो. भक्तीत कष्ट नसतात आणि ते करताना अभिमान आपोआप गळत जातो. योग आणि कर्म ही साधने परमात्मांच्या नक्कीच प्रत्यक्ष दत्तक पुत्राप्रमाणे असतात, तर भक्तीचे साधने परमात्म्याच्या औरस मुलाप्रमाणे आहे. भगवंतांना दृष्टीआड होऊ न देणे हीच खरी भक्ती, हेच खरे अनुसंधान, हाच खरा परमार्थ आणि हेच खरे आपले सर्वस्व आहे. नुसते देहाने तीर्थस्नान, पूजापाठ वगैरे करून परमार्थ कधीच घडत नसतो. जर तुमची वृत्ती भगवंतांच्या ठिकाणी चिटकली तर खरोखर भगवंत तुमचे झाले. आणि मोठी गोष्ट सांगतो, मामांची प्राप्ती करण्यासाठी एकच करा, चांगले कर्म करा, चांगल्या पद्धतीने तुम्ही जीवनामध्ये नेहमी आनंदी राहा आणि खरोखर हे गुरुमाऊली तुम्हाला इतकं देतील की मागायला काही उरणार नाही. झालेल्या गोष्टी विसरून जाण्याचाच आनंद असतो, पण ते विसरणे कृत्रिमपणे न आणता भगवंतांच्या स्मरणात राहिले राहिल्याने आले पाहिजे. म्हातारपणी मन आणि शरीर फार नाजूक बनते, त्यावेळी शरीरसुद्धा बरे राहायला आनंद हे फार मोठे औषध आहे. हसावे, खेळावे, लहान मुलांत मिसळावे, थट्टा विनोद करावा, काही करावे पण आनंदात राहावे. ज्याचा आनंद कायम टिकला त्याच्या जन्माचे सार्थक झाले. बाकी जो नेहमी असमाधानी असतो त्याला कधीच भगवंत आनंदित ठेवू शकत नाही, कारण भगवंत तेवढंच आपल्याला देत असतो जेवढी आपली पात्रता आहे, जेवढं आपण सोसू शकतो, हे नक्कीच खरे. म्हणून मित्रांनो, आपल्याला भगवंतांनी ज्याही गोष्टी दिलेल्या आहेत नक्कीच त्यामध्ये तुम्ही नेहमी आनंदी राहा. यातच तुमचे खरे समाधान आहे, यातच तुमच्यासाठी सर्वात उत्तम गोष्ट आहे. नाम हे तीर्थ यात्रेपेक्षा श्रेष्ठ आहे. अंतरामनामध्ये बदल होण्यासाठी यात्रा करायची असते, पण त्याला श्रम, पैसा, प्रकृती वगैरे गोष्टी अनुकूल असाव्या लागतात. नाम हे घर बसल्या अंतरंग बदलण्याचा अनुभव प्रत्यक्ष आणून देत असतो. तुम्ही आदमापूरला जाऊन नाम घेण्याचे जर न शिकला तर जाणे व्यर्थ गेले म्हणावे. नाम घ्यावे अशी बुद्धी होण्यासाठीच तिथे जाणे जरूर आहे, पण लक्षात घ्या, तुम्ही कोठेही जावा पण सर्वात प्रथम तुमचे कर्म तुम्ही चांगले करा, कारण भगवंत एवढा येडा नाही की अगरबत्त्या लावल्याने, चांगले नैवेद्य दाखवण्याने तो प्राप्त होईल असे कधीच नसते. तुम्ही कर्म जर चांगले कराल तर भगवंत कोणत्याही स्थितीत तुम्हाला एकटं सोडणार नाहीत, हे नक्कीच खरे. आपण आपल्या सद्गुरूंचे आहोत असे छाती ठोकपणे सांगत चला. काही नाही केले तरी चालेल, पण आपले मामा आपल्या मागे पुढे आहेत अशी दृढ भावना तुमची असावी. मग बाकी सर्व प्रत्यक्ष तुमच्यावर आलेले दुःख हे गुरुमाऊली स्वतःवर घेतील आणि स्वतःचे सुख तुम्हाला देतील, हे मात्र अगदी अनुभव आहे. तापाने आजारी असलेल्या माणसाला आपल्याला घाम यावा असे वाटत असते, पण नुसत्या वाटण्याने काही तो येत नसतो. त्यासाठी डॉक्टरांचे औषध घ्यावे लागते. तसे ज्याला भगवंतांचे प्रेम यावे असे वाटत असते त्याने नाम घेणे हेच एक सर्वात श्रेष्ठ औषध प्रत्यक्ष घ्यावे, हे मात्र अगदी खरी आहे आणि सत्य आहे. संतांच्या पदरात पडले की तो आपली लाज राखतो. भगवंतांना विसरून भजन करू नका. भगवंतांची आठवण ठेवून भ नक्की भाजी जरी आणली तरी त्याचे श्रेय जास्त आहे. नक्कीच जगाच्या लाजेला भिवून भगवंतांना अंतर तुम्ही कधीच देऊ नका, हे मात्र अगदी खरे. दुसरा मनुष्य ज्यावेळी आपल्याला त्रास देतो त्यावेळी त्यामध्ये पन्नास टक्के आपली कल्पना असते, बाकी उरलेले पन्नास टक्के त्याबद्दल त्याने दिलेला त्रास मी करून घेणार नाही हे एक पद्धतीची वृत्ती असावी. वृत्ती स्थिर होणे, शांत होणे याचे नावच आहे समाधान. नक्कीच वृत्ती भगवंतांच्या ठिकाणी स्थिर आपण प्रत्येकाने ठेवावी आणि भगवंत माझा आहे, मी भगवंतांचा आहे असं प्रत्येकाने नेहमी स्वतःला म्हणावे, हे आपल्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. मित्रांनो, आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका आणि या संदेशाला अजूनही लाईक केलेलं नसेल तर नक्कीच लाईक करा, जेणेकरून असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील. ज्या ज्या ठिकाणी दुःख येईल तुला त्या त्या ठिकाणी मी असेलच, तुझ्या मागे पुढे चालत राहील. फक्त तुझ्या जीवनामध्ये नकारात्मक गोष्टींचा जास्त विचार करू नको. सकारात्मक ऊर्जेने तू प्रत्येक कार्य कर. आम्ही आहोत तुझ्या पाठीशी, भिवू नको. नेहमी निस्वार्थ मनाने नक्कीच तू आमचे नामस्मरण कर. ज्या ज्या पद्धतीने वाईट मार्गाने कमवलेले धन आणि वाईट बोलून दुखावलेले मन कधीही सुफळ देऊ शकत नाही. ते एक ना एक दिवस आपल्या अंगलोट येत असते. म्हणून तुम्ही कोणाला आनंद देता जरी तुम्हाला नाही आला तरी चालत असते, पण दुःख कधी कुणाला देऊ नका. या गोष्टी नक्कीच तुम्हाला लक्षात ठेवायचे. चेहऱ्यावरचं तेज हे तुमच्या अंतःकरणातल्या विचारावर अवलंबून आहे. मनात आत्मविश्वास जर असेल की चेहरा तेजस्वी दिसून जाईल. मनात इतरांविषयी जर प्रेम असलं की तुमचा चेहरा सात्विक दिसून जाईल. मनात इतरांविषयी आदर असला की चेहरा तुमचा नम्र दिसून जाईल. आणि मनातले हे भावच तर माणसाला सुंदर बनवत असतात. तुमच्या मनातले भाव नेहमी तुम्ही चांगले ठेवा. खरोखर हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. आपल्याला जर प्रचंड मोठ्या गुंतागुंतीत आणि बहुविध व्यवसाय करणाऱ्या संस्थेचे नेतृत्व करायचेच असेल तर तुम्हाला कधी आणि किती गोष्टी सोडून द्यायच्या आणि इतरांना किती अधिकार द्यायचे हे कळायला हवे. हे मात्र अगदी खरे, कारण अधिकार ही जिज्ञासा आणि नम्रता यांची बेरीज असते, हे आपण प्रत्येकाला नेहमी लक्षात ठेवायचं आहे. यशस्वी होण्यासाठी ज्यावेळी जशी परिस्थिती तुमची असेल त्यातूनच सर्वप्रथम सर्वोत्तम होण्यासाठी प्रत्यक्ष दुर्दम्य इच्छा आणि आपल्यातील उत्तमातील उत्तम देण्याची तयारी असली पाहिजे. लक्षात घे भक्ता, कोणतीच गोष्ट अशक्य नाही. तू फक्त प्रयत्न कर. तुझ्या प्रत्येक प्रयत्नांना साथ आम्ही नेहमी देत असतो. फक्त आणि फक्त तू निस्वार्थ मनाने भक्ती देखील नक्कीच कर. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पाने मिळणे हे तर आपल्या हातात नसतात, पण जी पानं आपल्या नशिबा नशिबामध्ये आलेली आहेत त्यावरती चांगला डाव खेळणे यावर आपले यश अवलंबून आहे, हे मात्र अगदी खरे. म्हणून कितीही वाईट परिस्थिती जरी असली तरी घाबरू नका, कधीही निराश होऊ नका. तुम्ही नेहमी भगवंतांचे नाम घ्या, भगवंतांच्या नेहमी तुम्ही नामात राहा. खरोखर जे सुख भगवंतांच्या नामात आहे ते कशामध्येही नाही, हे जेव्हा तुम्हाला समजेल तेव्हा मात्र भरपूर जास्त नक्कीच तुम्हाला सुख मिळून जाईल. मित्रांनो, आजचा गोड संदेश अजिबात टाळू नका. आजकाल कोणाशी मैत्री करायची देखील भीती वाटते, कारण ज्यांना आपण आपले मानत असतो तीच व्यक्ती शेवटी तोडून जाते. तोडणे किती सोपे असते, पण जाणाऱ्यांना त्याची काहीच किंमत नसते. ते हरवून जातात, या विश्वाच्या पसाऱ्यात ठेवून जातात. मनामध्ये आठवणींचे मोरपंख प्रत्यक्ष दुसऱ्या जगांना हळुवारपणे स्पर्श होऊन जखमा अधिक सुगंधी करण्यासाठी बस इतकंच असतं. हे मात्र खरे. कोणावर विश्वास ठेवायचाच असेल तर तुम्ही आधी स्वतःवरती विश्वास ठेवायला शिका, कारण ज्याचा स्वतःवरती विश्वास नसतो तो व्यक्ती काहीच करू शकत नाही, आणि ज्याचा स्वतःवरती विश्वास असतो तो मात्र कोणत्याही स्थितीत आणि कोणत्याही परिस्थितीत वाईट परिस्थितीचा नक्कीच एका क्षणामध्ये सामना करू शकतो. म्हणून माझ्या प्रेमळ भक्ता, प्रत्येक गोष्टी या तुझ्या हातात आहे. तू फक्त निराश होऊ नको, घाबरू नको, तू फक्त माझे नाम घे, ते अगदी निस्वार्थ मनाने, कारण निस्वार्थ मनाने केलेली मामांची भक्ती ही कधीच व्यर्थ जात नसते. हे कालही सत्य आहे, आजही सत्य आहे आणि उद्याही सत्यच राहील. फक्त त्यासाठी भक्तीत मार्गात मात्र नक्कीच तुम्हाला राहावे लागेल. नक्कीच मित्रांनो, आयुष्यातले निर्णय चुकतात आणि मग आयुष्य चुकून जाते. कधी कधी तर प्रश्न कळत नसतो आणि उत्तरी चुकत जाते. सोडवताना वाटते सुटत गेला गुंता, पण प्रत्येक वेळी एक नवीन गाठ बनत जाते. दाखवणाऱ्याला वाटच माहिती नसते, चालणाऱ्याचे ध्येय मात्र हरवून जाते. काही गोष्टी वाटतात तितक्या सोप्या नसतात. अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच माणसाला समजून जाते जेव्हा एखादी टेच आपल्या काळजाला लागत असते, तेव्हाच प्रत्येक गोष्टी माणसाला समजून जातात. हे मात्र अगदी खरी आहे आणि सत्य आहे. दिवसभर पॉझिटिव्ह विचार करणारे पण रात्री इमोशनल होत असतात. काही आवडत्या व्यक्तीच्या आठवणीत जुळतात तर काही भविष्याच्या चिंतेत जुळत असतात. पण एक गोष्ट सांगतो, तुम्ही नेहमी भगवंतांचे नाम घेत चला, भगवंतांच्या भक्तीत राहा. बाकी प्रत्येक गोष्टी हे भगवंत आपल्याला चांगल्याच देतील, यावरती तर आपला विश्वास असलाच पाहिजे. नक्कीच मित्रांनो, सुंदर प्रत्येकाला बनायचं आहे, पण लक्षात घ्या, तुम्ही जर सुंदर मनाने असाल तर भगवंत तुमच्यासाठी नक्कीच प्रत्येक वेळी तुम्हाला शोधत राहतील आणि तुम्हाला आशीर्वाद नेहमी देत असतील. म्हणून तुमचे मन अगदी सुंदर ठेवा. नक्कीच आनंद जसा प्रत्यक्ष लादता येत नाही तसाच प्रत्यक्ष जबार जबरदस्तीने मिळवताही येत नाही. आनंद मिळवण्यासाठी आपण प्रत्येकाला फक्त ईश्वरांचे नाम घ्यायचं आहे, हे मात्र अगदी खरे. आयुष्य म्हणजे काहीतरी करून दाखवणे, फक्त पैसे कमवणे म्हणजे आयुष्य नसते. पण दुर्दैवाने आपण आयुष्यात वयाने मोठे लवकर होतो आणि अनुभवाने शहाणे उशिरा. त्यामुळे या सर्व गोष्टी आपल्याला कधी कळत नसतात. म्हणून आयुष्यात काही कमवायचंच असेल तर तुम्ही गुरुमाऊलींचे आशीर्वाद कमवा, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. मी प्रत्यक्ष तुला स्वीकारलं ते तुझ्या प्रत्यक्ष वल्हा वल्ह्यासहित स्वीकारलं. पण लक्षात घ्या, माणसाच्या स्वभावातील एखादी छडा म्हणजे तो संपूर्ण माणूस नसतो. एखाद्या क्षणी एखादी भावना अनावर होते का नक्कीच त्याचं कारण त्या नक्कीच याचं त्याच्याजवळ असतं. भावनांचे तिटे आणि ब बुद्धीने सोडवायला बघत असतो. बुद्धिवान कठोर प्रश्न सोडवायचे असतात, तिथं आपण भावनेचा घोळ घालत असतो. ही सगळी प्रत्यक्ष झापडच असते, हे मात्र अगदी खरे. तू झोपण्याआधी दिवसातील सर्व चुका मान्य कर, करून सर्वांची माफी माग. तुला पहाटे जाग येण्याआधी मी तुला माफ कर. म्हणून लक्षात घ्या, आपल्या हातून जी चूक झालेली आहे त्या चुकीसाठी तुम्ही माफी मागा, पण जी तुमच्या हातून चूक झालेली नाही त्या चुकीसाठी कधीच माफी मागू नका, हे मात्र अगदी खरे. आयुष्यात खूप सारेजण येतात आणि जातात देखील. प्रत्येकाला लक्षात कधीच ठेवायचं नसतं, पण जे आपल्या सुखदुःखात सामील होत असतात त्यांना मात्र शेवटच्या श्वासापर्यंत कधीच विसरायचं नसतं. म्हणून लक्षात घ्या, जे सध्या तुमच्यासोबत आहेत त्यांना तुम्ही सांभाळत चला आणि जे तुमच्यासोबत नाहीत नक्कीच त्यांना तुम्ही जास्त त्यांचा विचार करू नका. बाकी जे तुमच्यासोबत असतील फक्त तुम्ही त्यांचा विचार करा. दिव्याची ज्योत बोलत नसते, तिचा प्रकाशच तिचा परिचय देत असतो. त्याचप्रमाणे आपण स्वतःविषयी काहीच बोलू नये, उत्तम कर्म करत राहणे तेच आपला परिचय देत जातील, हे मात्र अगदी सत्य आहे आणि ही गोष्ट अगदी खरी आहे. आयुष्यात तुमच्या सर्व अडचणी सोडवू शकेल अशी व्यक्ती तुम्ही शोधू शोधू नका. तुम्हाला कोणत्याही अडचणीत एकटे सोडणार नाही. तुम्ही अशा व्यक्तींचा शोध घ्या. काल किती वाईट असू द्या, परिस्थिती किती डमाडोळ होऊ द्या, पण काळजात मामांबद्दल प्रेम भक्ती जर असली तर एक दिवस विजय हा तुमचाच होईल, हे मात्र निश्चिंत खरे. काळजी घे असं सांगण्याऐवजी निश्चिंत राहा, मी तुझ्या पाठीशी आहे असे सांगणारे फक्त आणि फक्त हे गुरु माऊली आहेत. चांगल्या कर्माचं फळ हे मिळतच असतं, आज नाही तर उद्या ते आपल्याला मिळून जात असतं. विहीर जितकी खोल असेल तितकं तिचं पाणी आपल्याला गोड मिळत असतं. म्हणून तुम्ही तुमचे कर्म चांगले करत चला. भगवंत जितक्या उशिरा आपल्याला फळ देतील तेवढंच आपल्याला चांगलं फळ देतील.
हे मात्र अगदी खरे. लागला ध्यास मामा नामांचा, नाम मामांचे मुखी वसले, मी पण माझे संपून गेले. मामा नेहमी आमच्या पाठीशी उभी राहा असं तुम्ही नेहमी मामांना प्रार्थना करा. सृष्टी निर्माण करणाऱ्या भगवंतां भगवंत म्हणतात आणि आपल्या प्रत्यक्ष संकटांना हरणाऱ्यांना ब्रह्मांड नायक म्हणतात, ते म्हणजे बाळूमामा. नक्कीच मित्रांनो, नित्य तुम्ही माझी मानस पूजा आदमापुरी होते वारी, चरण मामांचे दर्शन घेता स्वर्ग मोक्षाची पहिली पायरी. हे अगदी खरे. कोणी तुला कितीही दुःख द्यायचा प्रयत्न करू दे, किती त्रास देऊ दे, शेवटी त्याचे गाठ माझ्याशी आहे हे मात्र नक्कीच तू लक्षात घे. नक्कीच मित्रांनो, ज्याच्या मनी असे मामांचे नाम त्याच्या आयुष्यातील प्रत्येक संकटे हे गुरुमाऊली नक्कीच दूर करत असतात. खूप मोठे व्हा, अवघं जग जिंका, परंतु सावली देणाऱ्या वृक्षाला आणि आधार देणाऱ्या माणसांना कधीच विसरू नका. एवढं मात्र नक्कीच प्रत्येकाने शिकलं पाहिजे. मित्रांनो, आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश जर तुम्ही इतका ऐकला असाल तर आम्ही तुमचे नक्कीच आभार मानतो. हे गुरुमाऊली प्रत्येकाला सुखी ठेवा हीच आम्ही मामांच्या चरणी प्रार्थना करतो. नक्कीच मित्रांनो, ज्याला भिऊ वाटते तो काही करू शकत नाही, पण लक्षात घ्या, जितकं जास्त तुम्ही भ्याल तितकं जास्त तुमच्या आयुष्यात जास्त दुःख येतील. आपण ज्याची इच्छा करत असतो प्रत्येक वेळी तेच आपल्याला मिळेल असे कधीच नसते, परंतु नकळत बऱ्याच वेळा आपल्याला असं काहीतरी मिळून जातं ज्याची आपण कधीच अपेक्षा केली नसते. यालाच आपण केलेल्या चांगल्या कामाबद्दल मिळालेला आशीर्वाद असे म्हणतो. आयुष्यात कितीही वाईट दिवस येऊ द्या, कितीही संकट येऊ द्या, पण या गोष्टी कधी सोडू नका. आशा आणि विश्वास या जोपर्यंत तुमच्यामध्ये आहेत तोपर्यंत नक्कीच तुम्ही चांगले जगाल. पण हे अति जेव्हा होईल तेव्हा तुमचं जीवन नक्कीच संपून जाईल. नक्कीच मित्रांनो, नक्कीच वाणीची अधिष्ठानी देवी सरस्वती नक्कीच यांना मी नमस्कार करतो. हे मात्र अगदी खरे. लक्षात घ्या, तुम्ही प्रत्येक वेळी भगवंतांचे नाम घेत राहाल तर प्रत्येक वेळी भगवंत तुमच्या नक्कीच सोबत राहतील. भगवंताने आज मंदिरात खूप सुंदर टोमणा मारला, नेहमीच मागायला येतोस, कधीतरी भेटायला येत जा. ही गोष्ट अगदी खरी आहे. प्रत्येक वेळी भगवंताला मागण्यासाठी जाऊ नका, तर भगवंतांनी आपल्याला भरपूर काही दिलेलं आहे. नक्कीच या भावनेने तुम्ही भगवंतांच्या मंदिरात जावा आणि भगवंतांचे नेहमी तुम्ही नक्कीच दर्शन प्रत्यक्ष घ्या. जो संघर्ष करतो तो इतिहास नक्कीच घडवत असतो, पण संघर्ष करत असताना कधीच घाबरू नका, निराश होऊ नका. दुःख तर येत असतात, पण त्या प्रत्येक दुःखांचा सामना हे तुम्ही स्वतः करा. आपण भेटूया पुढील एका गोड आणि प्रेरणादायी संदेशाद्वारे. जय श्रीराम.